पाहू शकतो. आपण एक ना एक दिवस आपण जाऊ शकतो. कुठं ना काय ते फक्त सांगू शकत नाही. शॉर्टकट बोलतो, ह्यांनी सांगितलं तशा प्रकारे.
बोला.
लक्षात आलं का? अशाप्रमाणे पुण्यपावन कथा कशी इथून काय झालंय,
या सार्थक
या
स्वर्गारोहण पर्व आहे म्हणतात चालू झालेला आहे. कोण सांगते? ग्रंथकर्ता कवी आणि वैशंपायन ऋषी जन्मेजय राजाला सांगत आहे. बोला.
बोला तुम्ही, बोला, बरेच दिवस आहेत, बोला तुम्ही.
प्रत्यहीन एक पर्व कथा वैशंपायन सांगे परीक्षिती सूता, त्याची प्रचिती नृपनाथा विश्वास बैसला से राम.
जन्मेजय राजाला परीक्षितीचा मुलगा जन्मेजय राजा. आपण जसा बा बाप बाप मुलाला जन्म देते, मुलगा त्याच्या मुलाला, तशी ही परंपरा आहे असू दे. अशा प्रकारे आणि मग वैशंपायन ऋषी त्या जन्मेजय राजाला सांगतो की ती पूर्वजांची कथा आहे, पुण्य पावन आहे, आपण काय करा, श्रवण करा, ऐका. असा वैशंपायन ऋषींनी प्रश्न त्या जन्मेजय राजाला केल्यानंतर पुढं काय घडलं?
ऐसी पुण्य पावन कथा आहे सतरा दिवसात चालली आहे, तितुके कापड शुद्ध होय सतरा ब्राह्मण उठेले राम.
साहजिकच आहे, त्या जन्मेजय राजाला ब्राह्मण हत्याचं काय झालं, पाप झाला. पापाच्या कारणाने सतरा दिवस ती कथा ऐकली, वैशंपायन ऋषींनी सांगितली, त्या कथेवर त्याचा विश्वास बसला. आता सतरा हात कपडा शुद्ध झाला, सतरा मेलेले ब्राह्मण जिवंत झाले. श्रोते मंडळी, आपला मनुष्य प्राणी मेला तर आपल्याला त्याच्या त्याला जिवंत करायची पॉवर आहे?
नाही.
बोला.
एक हातासे उरला एक ब्राह्मणासे राहिला, तव दिवस उगवला अठरावा तो राम.
अशा प्रकारे एक हात कपडा, एक हात कपडा काला आहे तो सफेद व्हायचा राहिलं आणि एक ब्राह्मण मेलेला आहे तो जिवंत व्हायचा राहिला. कारण का तो कपडा हात एक शुद्ध होत नाही आणि एक ब्राह्मण त्याला काहीतरी कारण असेल तर पुढे सांगतोय.
विधिपूर्वक स्नान करुनी उभयतां बैसल्या सती आसानी, अठरावे पर्व येथुनी स्वर्गारोहण चालिले राम.
विधीपूर्वक आपल्याला जर का सुवेळ सुद्धा काढला तर आपण काय करतो, विधी करतो. त्याच्या तशाप्रमाणे त्यांनी विधीपूर्वक त्याचे स्नान वगैरे केले आणि पडदामध्ये टांगला, त्या साईडला ब्राह्मण जन्मेजय राजा, या साईडला वैशंपायन ऋषी, मध्येच आपण आंतरपाठ धरतो लग्नाच्या कारणास्तव तशा प्रकारे. आणि मग सतरा दिवस चाललेली कथा आता अठरावा दिवस उगवला. उभयता म्हणजे काय माहिती आहे, वैशंपायन ऋषी, वैशंपायन ऋषी आणि जन्मेजय राजा यांना उभयता असं नंतर पडद्याच्या आड आहे. कशा आहेत ते पडद्याच्या आड आहेत आणि पडद्याच्या आड होऊन कथा सांगत आहे, पण विधीपूर्वक पुढं काय घडलं.
मग ऋषी झाला बोलता अगराजा परीक्षिती सुता, परियसी तू पूर्वजांची कथा ऐकताना सती ब्रह्म हत्या होरा.
श्रोते मंडळी, वैशंपायन ऋषी त्या जन्मेजय राजाला सांगतो, पूर्वजांची तुझी जी कथा आहे तीच आम्ही आपल्याला सांगतो आणि त्याच्यामुळे तुझ्या जे काय ब्रह्महत्या, तुला काय जी काय ब्राह्मणांची तुझी हत्या झालेली आहे, पाप झालेलं आहे, ते पाप कसं होईल तुम्ही ऐकल्यावर मन देऊन श्रवण करून तर तुझे दोष नष्ट होतील, याच्यात संशय नाही ना. पण कधी आपण मनपूर्वक ऐकू तेव्हा.
ऐकलं.
बोला.
ऐसे म्हणे जन्मे जयास, तव तो म्हणे वैशंपायनास, काय उत्तीर्ण उपकारास मी होऊ स्वामी अरा.
अशा प्रकारे दोघांचा संवाद झाल्यानंतर जन्मेजय राजाने प्रश्न केला की देवाची देवा स्वामी दाता नाथा, आता ह्या उपकारासाठी मी काय उत्तीर्ण, उत्तीर्ण म्हणजे काय, केलेले उपकार फेडणे.
फेडणं.
आपल्याला हजार बाराशे रुपये देतात ते परत नको करायला, काय बोलत खात्यामध्ये जावंच, जर बोलत खात्यामध्ये गेलो तर आपल्याला पुन्हा नरक भोगावं लागते. म्हणून भावाचं लक्षात येतं. आता आपल्याला वेळ कमी आणि सांगायला पण कमी, पुढं काय झालं
जी माझा दोषा वेगळे केले, पातकापासून सोडविले, स्वर्गारोहण कैसे झाले ते सांगा जी माझा आता होरा.
साहजिकच आहे. सतरा पर्वांची कथा ऐकल्यानंतर तो काय झाला, एक प्रकारचा पापातून मुक्त झाला तर झालं, आणि तोपर्यंत त्याचा विश्वासही भटला ना. सतरा ब्राह्मण उठले, सतरा हात कडपडा शुद्ध झाल्या. मग अशा प्रमाणे त्यांनी काय केलं, कथन केलं. आणि पुढचं पुढचं तो जन्मेजय राजा वैशंपायन ऋषीला विचारत असताना वैशंपायन ऋषी त्या ऋषीला सांगत आहे कोणती पूर्वजांची त्यांची कथा. पुढं काय झालं,
मग ऋषी सांगे राजा प्रत, कौरवांनी मलावरी समस्त, पंडुपुत्र राज्य करीत हस्तिनापुरींचे राम.
साहजिकच आहे. पांडव पांडव त्या युद्धामध्ये जिंकले. का जिंकले, कारण काय श्रोते मंडळी, भगवंत साथीला होता म्हणून. आपल्याला जिंकता येतं काही, देवाला आपण जिंकू शकतो काय? मी हे करेन, मी ते करेन, मी ते करेन, काय नुसता मीपणाचा म्हणजे अभिमानाचा ताठा येतो आपल्या मनुष्य प्राण्याचा. जो अभिमान जोपर्यंत आपला जात नाही तोपर्यंत आपला काय करता येत नाही. लक्षात आलं का? तशाप्रमाणे तो सांगतोय पांडव काय केले, जिंकले, कौरव काय केले, हारले. मग हारल्यानंतर काय झालं, राज्य कोण करत होता, धर्मराजा राज्य करत होता ना. कोण, हस्तिनापुराचे धर्मराजा राज्य करत असताना.
तै सकळ लोक पाहीन श्रीमंतपणे नांदती गृही, तेथींचे सुख मी सांगू काही अनुपम्य अलौकिक राम.
साहजिकच आहे, जो काही दुर्योधनाच्या राज्यामध्ये त्यांना हाल अपेक्षा भोगावा लागल्या, कष्ट सोसावा लागले, तसं या धर्मराजाच्या राज्यामध्ये त्याने काय आनंदाचा उत्सव साजरा. कसा होता धर्मराजा? दयाळू होता, प्रेमळ होता, भाविक होता. मग त्याच्या राज्यामध्ये त्या प्रजाजनाला दुःख होते का? नाही. होतं का सांगा? नाही. कसा धर्मराजा प्रजापालन कसा करत होता? आपल्या स्वतःच्या मुलांप्रमाणे करत होता. म्हणून सगळे लोक कसे होते? सुखाने समाधानकारक होते असा आपण म्हणते.
नागरिक लोकानंदेसी वागती सकळ एक चित्तेसी, परस्परे कोणा कोणासी नेणतीच वैर भाव हो राम.
नागरिक म्हणजे प्रजाजन लोक. कुठले? हस्तिनापुराचे. हस्तिनापुराला दोन तीन नाव आहे, लक्षात आलं का? अशा प्रकारे अशा प्रकारे एक छोटे मंडळी, राजा सुखी तर प्रजा सुखी, प्रजा सुखी तर राजा सुखी. कोणत्याच प्रकारचा त्याच्यात हाल आपट नाही, कोणाशी वैरभाव नाही. इथं मात्र तसा नाही. छत्तीसचा आकडा, सख्खे भाऊ पक्के वैरी.
वैरी.
नाटक आहे हो, बघितलं तर तुम्हाला समजेल सख्खे भाऊ पक्के वैरी कसे. पुढे काय घडलं?
विवादा नाहीच कोणासी, महाप्रीती एकमेकांसी, जीवजाती सकळ नरांसी, अधिक आवडती जीवाहुनी हो राम.
नाही भानगड नाही त्यांचे, काय नाही, सुख आणि समाधान. मग सुख समाधान असल्यानंतर मनुष्य प्राण्याला कसला टेन्शन येत नाही, येते नाही येत. मग कसं समाधानकारक ते जगत होते. प्रजा राजा कसा जगत होता? समाधानकारक. न्याय कसा करत होता? नीती नियमाने न्याय करत होता. इथं ते काय ना, जर टेबलाखालून बंडल गेलं की ते साक्षी खोटी. बरोबर आहे, बोला.
चाय किती नाही.
गोब्राह्मणांचे होय पाळण, दुःख दरिद्र गेली पळून, अत्यंत सुखे सर्वही जाण, आज्ञा पाळी ती धर्माची राम.
नाही देशामध्ये म्हणजे हस्तिनापुरामध्ये दुःख नाही, दारिद्र्य नाही, समाधानकारक सगळे. म्हणजे प्रजा कशी समाधानकारक, गायींचं ब्राह्मणांचं कसं रक्षण होत होत होतं. इथं येऊन माणसा पासाला गेलो तर नाही हो जमत. बोला.
लोकांसी कृष्णकथा निरंतर, अन्य नावडे काही विचार, सदा फुलुनी सर्व तरुवर, अतिपाडे ओथंबती राम.
तरुण म्हणजे झाड, ओथंबणे म्हणजे ती बहरली. आणि मग सदोदित कसं कशाचाच न्यूनता नाही. भगवंताच्या कथा कीर्तन कसं ते त्यांना ऐकायचं, त्याच्यामध्ये त्यांना समाधान वाटत होतं. कोणाला? मग श्रोते मंडळी, आम्हाला आपण सांगा, मग आपल्याला समाधान कशामध्ये आहे? धनसंपत्तीमध्ये आहे? नाही. राम आणि दोन शब्दांचा काम कधी चार टाइम जेवतो का पाच टाइम जेवतो, एक वेळ सुद्धा देवाचं नाव घेत नाही हो.
हा.
बोला.
सरिता वाहती पूर्ण जळे, नैवैर शोभने पशवी पक्षी कुळे, भया उठून गेले सगळे, सदा सुमंगल लोक तेथे ओ
तिकडे
साहजिकच आहे, राजा ज्या प्रकारचा असला तसं म्हण मंगल म्हणजे चांगलं मंगल, मंगल मंगल म्हणतो शुभ मंगल, ते मंगल नाही
रामा.
ते नाही.
हो. आपला सुमंगल इकडं समाधान काय.
पवित्र. पवित्र मंगल.
भगवंताची भक्ती जर केली तर मनाची कशी होती? शांती होती, मनाला समाधान वाटते. म्हणून त्या हस्तिनापुरामध्ये भगवंताच्या नामस्मरणाशिवाय दुसरं काय चालत होता का? काही नाही. मग दुष्ट दुर्योधन राजा करत होता, त्याला भगवंताचं नामस्मरण आवडत होतं का? नाही. पण दुष्टच बुद्धी होता ना, पुढं काही घडलं.
काय सांगू हस्तिनापुरीचे, उपमा नसाय अमर नगरी, ऐसे त्रिभुवना भीतरी, पाहता सुख नाहीच रामा.
अशाप्रमाणे त्रिभुवन म्हणजे स्वर्ग, पृथ्वी, पाताळ अशा प्रकारचा सुख होता. कुठं त्या हस्तिनापुर इंद्राची अमरपुरी जी आहे ती सुद्धा त्याच्या पुढं फिकी पडत होती. असा ग्रंथकर्त्या कवीने काय केलं, त्या दृष्टांत सांगितलं आहे. आपल्याला कधी केला तरी समाधान नाही हो. मला
थोर सुख जगाशी झाले, कौरवांचे नाम बुडाले, धर्मनीती राज्य सगळे, सदा पाळी धर्मराज राम.
साहजिकच आहे, ज्याचा जय त्या ज्याची ज्याने फायनल मारली ते जयच करणार, बरोबर की नाही? तर अशी वजिद्री लावून हाणतात ते काय बक्षीस. मग यांचं नाव काय केलं, कौरवांचा बुडला सुमंगल, सगळं हस्तिनापुरामध्ये सगळं आनंद आनंद. अशा प्रकारचा राजा कसा पालत होता, प्रजा ह्या पद्धतीने पालत होता असा तो सांगतो.
मग त्या पंडू कुमारे पाहे, ओळंगण केले भूमंडळीचे राये, विदुर धृतराष्ट्र गांधारी वडील होय, पांडव मानिती पितृत्वे राम.
अशा प्र भूमंडळ म्हणजे पृथ्वी तलावरचे राशी, त्यांनी ते सगळं जिंकलं होतं. सांगासारखा लय आहे, आपल्याला वेळ कमी पडते म्हणून आपल्याला बोलता येत नाही, लक्षात आलं का? आणि मग ती वर ज्येष्ठ नागरिक ती कोण, उग्रसेन, वसुदेव, देवकी, ही जी काय आता नावं घेतली ती ती कशी होती, ज्येष्ठ नागरिक होती. आपल्याला ज्येष्ठ नागरिकमध्ये यशीमध्ये बसायला चान्स नाही हो.
आले
बोला.
धृतराष्ट्र आणि गांधारी त्यांची धर्मसेवा करी, त्यांची मानी बहुतान परी, जैसी माता पितरेंची रामा.
आल्यावर आहे मसदला मसद मसदला मसदला.
आता श्रोते म्हणजे आम्हाला आपण सांगा, धृतराष्ट्र गांधारी ही पांडवांचे आईवडील होते का? नव्हते. आईवडील होते ते कोणाचे होते? कौरवांचे. तरी सुद्धा त्यांना त्याच्या राजामध्ये आणलं. एकाने असा प्रश्न आम्हाला विचारला, मग धृतराष्ट्रानं गांधारी मेली का नाही? अरे ती काय युद्धाच्या ठिकाणी गेली का मरायला? बोला.
कितीहीन पुत्र दुःख न करावे, आनंदमय सदा सावे, कालक्रमणा विनोदे करावे, क्रीडा कौतुकेंसी हो रामा.
मग असं त्या धर्मराजांनी त्यांना सांगितलं पती पत्नीला, धृतराष्ट्राला गांधारीला, की तुम्ही काय करा, कोणत्याही प्रकारचा दुःख मनामध्ये आणू नका. जो आपल्या आयुष्याचे मर्यादेचे कालप्रमाण आहे ते हास्य विनोद करून करा, घालवा. आयुष्य कसं घालवा? हास्य विनोद करून घालवा. तुम्हाला कशाचीच न्यूनता नाही. आम्हाला तर काही संसारामध्ये जर कमी पडला की भांडी आपटाची
सुरुवात
झाली.
बरोबर आहे? बोला.
तयाचे रात्री शयन संधी अंगमर्दन करी द्रौपदी परी तीन मारिती विरोधी सुख न साहे मानसी रामा.
साहजिकच आहे. द्रौपदी समजा धर्मराजा हे त्यांचे काय करत होते? अंगमर्दन करत होते, मालिश करत होते. आम्ही तर रात्री तिला सांगतो आम्ही लई शकावं दमलोय, माझं थोडंसं पाय जरा मोठं गंभून येता. बोला.
उभयती नाना भोग भोगी ती परिते दुःखाची समस्त मानिती सदा पुल्या हृदयीन वाहती दुःख पांडवा कारणे रामा.
अशाप्रमाणे आता त्यांचे पुत्र मरून गेले युद्धामध्ये, घनघोर युद्ध झाला कुरुक्षेत्राच्या ठिकाणी. आता एकशे एक कौरव मेले आणि मग यांना त्याची चिंता पडली.
परत वाचायला
मग त्यांच्या मनामध्ये फक्त असं खेळत होतं, कसं खेळत होतं की पांडव मरताना कधी, त्यांचा नाश कधी होते.
पन्नास नाही. पन्नास पूर्ण
आपण सुद्धा बोलतो काय मरता तो बरा होता, पण तसं नसतं.
हम्म. पन्नास टक्के पन्नास टक्के होईल.
मलिखिताच्या गोष्टी असतात त्या, मलिखित होईल तरच मनुष्य. बोला.
ते जरी करीत आदर तरी धृतराष्ट्र वाहे वैर सदा हृदयी धुदुकार ओखटे इच्छित से रामा.
साहजिकच आहे. आता सेवा करता सेवा आई बाबाची सेवा पुंडलिकाने केली, श्रावणाने केली, तशाप्रमाणे सेवा करतात. पण यांना ती पटत नाही हो. कारण का वाटू आपण म्हणतो गावंढळ भाषा म्हणतो, वाटोळ होऊ दे यांचा, म्हणजे काय मरू दे सगळं, ती वाट बघत होती. कोण? धृतराष्ट्राने गांधारी पांडव मारताना, म्हणून त्यांच्या हृदयामध्ये धुधुमकार कसला वाईट. बोला.
स्वपुत्रांचे दुःख भारी बैसले धृतराष्ट्राचे अंतारी सदा भावित से सत्वरी क्षय पांडवांचा रामा.
हो, साहजिकच आहे. असं हे दुष्ट कौरव मेल्यानंतर त्याचा दुःख धृतराष्ट्राला झाल्यानंतर तो काय करतो की आमची जशी मुलं मेली तशी ही कधी मारतात याची वाट तो धृतराष्ट्र बघत होता. आणि मग तशाप्रमाणे तो जीवन त्या हस्तिनापुरामध्ये जगत होता.
जगत होता.
बोला.
जय पांडव जाती मरण तै आपुले त्यागू प्राण ऐसे करीती सदा चिंतन धृतराष्ट्र आणि गांधारी रामा.
काय चिंतन करत होतं श्रोते मंडळी? आपण कोणाचं चिंतन करावं? भगवंताचं. बरोबर आहे. भगवंताचं चिंतन जर केलं तर आपल्याला पुढचा मार्ग सोपा पडतो. जर आपण केलंच नाही तर तर ते आपल्याला पुढचा मार्ग सोपा पडत नाही. तशा प्रकारे ते सांगतात. कोण सांगते? धृतराष्ट्र गांधारी. हे मारतात कधी? अशा प्रकारची ती वाट कोण बघत होता? धृतराष्ट्र गांधारी. का? त्यांच्या मुलांचा दुःख त्यांना झालेला होता. कोणाला? धृतराष्ट्र का झालं? म्हणून ते नेहमी काय करत होते, ओखटे म्हणजे वाईट मनामध्ये चिंतन करत होते. देवाचं नामस्मरण इच्छा होती जेवढी, त्यांची इच्छा काय होती, मरतान कधी मरतान कधी, तसा नाही मरत कधी. इच्छा होते जेवढी हरीचे चरण आणि देते तुझं सर्व नारायण. आपण भगवंताच्या जर नामाची जर इच्छा केली तर आपल्याला सगळं काय प्राप्त होतं, पण कधी आपण घेऊ तेव्हा. बोला.
धर्मराज तो अति पवित्र, लोकमुख्य गाती सर्वत्र, परीक्षिती तो उत्तरा पुत्र, महावीर अभिमानी रामा.
साहजिकच आहे. त्या काय राजे केल्यानंतर धर्माची कीर्ती सर्वत्र पसरली. हे का मरावे परे कीर्ती रीती उडावे, अशा प्रमाणे काय झालं, धर्माची सर्वत्र कीर्ती. आणि जो अभिमन्यू होता तो उत्तराचा पुत्र होता, पण तो कसा होता, चतुर होता, हुशार होता, युद्ध धनुर्धार याच्यामध्ये तो कसा पटाईत होता. आता तो कथानक लांब आहे, सांगायला गेलो तर लक्षात आलं का, अशा प्रकारचा बोला.
तो धर्माचा नातू आहे, तो धर्माचा नातू आहे, युधिष्ठिर राज्य करीता आहे, तवा कलीची सावली लवल आहे, पडली भूमंडळी रामा.
अशाप्रमाणे हा अभिमन्यू हा काय धर्माचा नातू होता. अर्जुनाचा मुलगा म्हणजे कोण होता, नातू होता. आणि असं काय लोटत लोटत असताना कलीची सावली भूमंडली पडली. भूमंडली म्हणजे पृथ्वी तलावर. मग भगवंतांनी सांगितलंच होतं प्रथम त्यांना, कोणाला, पांडवांना, की अशा अशा प्रकारचं होऊन गेली, सांगायची काय गरज नाही. बोला.
तेणे धर्माचे देही नाना विकार उठाती हृदयी, परी महासागर जैसा पाही, न सांडीच मर्यादा रामा.
साहजिकच आहे, आपल्याला जोपर्यंत दम निघतो तोपर्यंत आपण दम धरू शकतो. आपल्याला दम धरता येत नाही म्हणजे आपण एखाद्याला वदवतो. आता मला दम धरता येत नाही, लय लय भूक लागली, जेवायला पाहिजे, बरोबर आहे. मग तसा त्यांनी दम धरला, परंतु शेवटी त्याला टिकाऊ निघत नाही कोणाला, धर्मराजाला. मग त्याच्या अंतर्यमामध्ये नाना प्रकारचे अनेक प्रकारचे विकार म्हणजे वाईट वाईट वासना किंवा वाईट वाईट बुद्धी तशी अशी जशी आपली चंचल होते तशा पद्धतीने.
नाना परीचे उमाळ उठती पातकांचे कल्लोळ, तेणे धर्माचे मन व्याकुळ होतसे राया जाण पारामा.
अशा प्रकारे वैशंपायन ऋषी त्या धर्म जन्मेजय राजाला सांगतोय. तो काय संवाद आहे एक प्रकारचा, कोणाचा, गुरुचा आणि शिष्याचा. जन्मेजय राजाने विचारावं आणि वैशंपायन ऋषींनी सांगावं, काय आहे तर संवाद आहे तो अशा प्रकारचा. बोला.
मग धर्मे काय केले, कुंती बंधूंसी बैसविले, आणि द्रौपदीसी बोलाविले, समस्तादी करुणी रामा.
अशा प्रकारे आता सर्वांना आपलं दुःख जर असेल तर आपण ते सांगायलाच पाहिजे ना, तर दुसऱ्याला समजेल की बा असं असं, पण तो उपाय त्याच्यावर काय आपण करू शकतो तशा पद्धतीने करू शकतो. तशाप्रमाणे जे दुःख आहे ते त्यांनी सांगितलं आणि त्या भावांना त्यांनी बोलवलेलं आहे आणि आपली परिस्थिती काय आहे तो सांगत आहे.
म्हणा पुंडलिक पार्वती हर महादेव.
पार्वती. सीताकांत स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ. सद्गुराज महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
सब संतन की जय. श्री मंगलमूर्ती.
राम.